राहिले तर कुठली जोड घेतली?
तुम्हीच बघा ना.
घ्यायची घ्यायची घ्यायला आलो आम्ही.
हा बघा बघा, घ्यायला आले का?
हा दोनरायची.
कुठले तर? धोंडरायचे आहेत का?
हो हा शेतकरी हे मुंगसवाडा.
शेतकऱ्याचीच असती जोडी. कुठले शेतकरी? मुंगसवाडाचे आहेत का?
हा
तर बघा, हे शेतकऱ्याची जोड आलती, घेऊन राहिलेत. काय किंमत सांगितलेली भाऊ तुम्ही? 70,000. तर ठीक आहे, बघू आपण यांचा व्यवहार सोडून दाखवते ते शेतकऱ्याला.
मुंगस काय नाव ना ते महाराजच बघा, आडनाव काय नाही त्यांचं. मुंगसवाडा ते त्यांची बायको बालवाडीत आहे बघा. शेतात राहते रोड. हा
त्यांची बहीण आमची हा जोंढरायची ना त्यांची बहीण.
तर बघू शकता आपले शेतकऱ्याचे बैल आहेत आणि शेतकऱ्याला दाखवू राहिलेत.
नाही
तर बघू किती किंमत सांगत आहेत, व्यवहार काय होतोय बघू यांचा. बैल पण भारी आहेत,
आपलं घरगुती राहणार पाहिजे. तर मग घरगुती आणायची तर आम्हाला.
घरगुती घरगुती
नाही आता बोललोय ना तुम्हाला त्याच्यापेक्षा आपण थोडीफार हाणलेली का कोणत्या कामात हाणले थोडेफार नाही, ते फुल हाणलेले इथं.
बोला हो. अर्धे पैसे भेटतील बरं का आज. अर्धे आज, अर्धे पुढच्या गुरुवारी.
नाही नाही, अर्धे गुरुवारी नाही, परवा दिवशी. उद्या दिवसभर हाणून बघायचे, मग परवा दिवशी
परवा दिवशी देऊ,
महाराजाला नंबर असेल ना.
परवा दिवशी देऊ.
हाणून पैसे आहेत का?
हा आणून पैसे.
हायला लय भारी राव. बघा मंडळी, असं आहे आपल्या बोधेगाव बैल बाजारामध्ये हाणून पैसे द्यायचे, आता निम्मी द्यायचे, नंतर काय खोड नड बघून. तर बघा, तर बैल तर भारी आहे, या वरव जुळतोय बघू.
म्हणा म्हणा खऱ्यातलं म्हणा. एकच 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 म्हणा. नाही का हे करू.
ते इतकं कळत नाही राव मला, मी काय नाही कळत म्हणजे नाही कळत
हा कळत कळत
असले माणूस हातात घालणार नाही.
नाही ना मला इतकं उगा मी अंदाज पण चाललोय.
हा इतकं. हा अंदाज म्हणजे नसतो. हा धरा
हा हा,
यात हे करू होती. द्यायचे का? विचारतो मी, विचारतो विचारतो विचारतो. विचारलं नाही.
ते हातातलं मला आता मला वेळ लागणार लवकर, मी काय व्यापारी
<laughs> शेतकरी बरोबर आहे.
मेळ नाही लागत आपलं ठोक ठोक बोलायचं बरं काय.
मी ठोक ठोक म्हणतोय त्यांना, तर ते हात नोट आहे माझ्याकडे.
या इकडे हा मार. व्यवहार करा.
तर व्यवहार चालू आहे, शक्यतो व्यवहार होतोय वाटतंय.
सांगा
दिलतीच.
बोललो ना आता.
माऊली हा.
मोठी नोट द्या.
नोटीचं काय नाही.
ती नोट द्या मागं.
पॅक करायला लागला ते. बघू ना मग काय ते म्हणले ना करत असतो.
ती नोट मागं द्या. काही नाही, काही नाही, नाही. म्हणलं तशीच आहे ना ती आता.
बांधून घ्या, थांबा.
बांधू द्या, बांधू द्या, बांधा बांधा.
हातोरात.
तुम्ही कसं म्हणले? अहो, कसं म्हणले तुम्ही?
58ला म्हणलं, 58ला उघड.
हे
उघड 58.
त्याच्यामुळे तुम्हाला उघड म्हणलो होतो एक.
उघडच आम्ही 58ला मागवतो.
जरा काय मी काय या नाही तर.
आणि जाऊ दे, एक काम करा.
बरं, येऊन द्या गाडी, थांबा. हा, थांबा 10-15 मिनिट येतोय गाडी.
गडी नाही काय, गाडीचं काय करायचं?
कुठं बाई येतो नाही मग म्हणणार का तेवढ्याला देतो तुम्हाला त्याचं काय.
बरं बरं, ठीक आहे. बघा, झालेला आहे व्यवहार. आता त्यांचा काय फायनल होईल.